वाळूत हप्तेखोरी, शासकीय कामात भ्रष्टाचारी असलेल्या खटाव वडूज तहसीलदार बाई मानेला लोकसेवकाच्या हक्क आणि कर्तव्याचा विसर पडल्यानेच पीडितांना पिळायचं, छळायचं, मोडायचं, झोडायचं उद्योग सुरू आहेत. तिची उचलबांगडी करण्यासाठी पीडित कुटुंबासह आरपीआय दिनांक अठरा सप्टेंबर पासून बेमुदत आंदोलन करणार. कर्तव्यदक्ष जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, Satara जिल्हा प्रतिनिधी.
मॅडम, थोडी एक विनंती आहे, तो फोटो तिथं पालथा पडलाय, मला वाटतं सावित्रीबाई फुलेंचा फोटो आहे तो, तर थोडं हां
चला असू
नाही, जरा उभा करा ना, उभा करा ना, उभा उभा करा ना तुम्ही फोटो.
नाही तर ठेवलेलं असेल पडला
नाही, उभा करा ना फोटो, उभा करा ना फोटो, फोटो उभा करा.
ठेवला असेल तर टाइम संपले ना,
हो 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 हो.
टाइम संपलेला आहे.
चला ठीक आहे.
अण्णा भाऊ उर्फ तुकाराम भाऊराव साबणे.
सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. काल आपण खटाव तहसीलदार म्हणजे वडूजच्या ज्या तहसीलदार आहेत त्या तहसीलदारांना स्वतःच्या हक्क आणि कर्तव्याची जाणीव राहिलेली नाही. लोकसेवक म्हणून वागण्यापेक्षा ठेकेदार म्हणून ती सर्वसामान्यांशी कशी वागतात, सर्वसामान्यांशी अडवणूक, पिळवणूक आणि छळवणूक कशी करतात याबाबत काल जिल्हाधिकारी महोदयांशी, अपर जिल्हाधिकारी आपले नागेश पाटील साहेबांशी चर्चा करून त्याबाबत आपण निवेदन प्रसिद्ध केलं होतं. आज मात्र प्रत्यक्ष Satara जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र डुडी साहेब यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिले आणि निवेदनामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की येणाऱ्या एकोणीस तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेरची पीडित कुटुंब ज्या तहसीलदाराच्या नालायकपणामुळं त्या कुटुंबावरती ही सगळी दारकोंड होण्याची प्रसंग आला, ते पीडित कुटुंब त्यांची लेकरं बाळं गुरं ढोरं सगळी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहे आणि त्यांना सपोर्ट म्हणून माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या विधानसभेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी जिल्हाध्यक्ष, युवक जिल्हाध्यक्ष, Satara शहराध्यक्ष, Satara तालुका अध्यक्ष, आमचे नाथाभाऊ आहेत, विनायक आहेत, महिला आघाडी, या सगळीजण आम्ही त्या आंदोलनात सक्रिय पाठिंबा देणार.
महिला गाडी.
त्याचं कारण आपण पाठीमागं बघतोय आझादी का अमृत महोत्सव म्हणून आपण पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याचं साजरं करतोय, पण स्वातंत्र्याचं पंच्याहत्तर वर्ष साजरं करत असताना खरोखर सगळ्यांना स्वातंत्र्य भेटलंय का? स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय हे खरोखर प्रत्येकाला भेटतं का? तर काही अंशी भेटलंय, काही अंशी भेटलेलं नाही असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण Satara जिल्ह्याला कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी लाभल्यापासून सर्वसामान्य लोकांची अडचण दूर व्हायला लागली, सर्वसामान्यांचे प्रश्न दूर व्हायला लागले. म्हणजे सन्मान्य जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेबांसोबत जनमानसामध्ये आणि सर्वसामान्यामध्ये एक आदराची भावना निर्माण झाली की अरे यार, त्या अधिकाऱ्यांपाशी गेल्यानंतर, जिल्हाधिकाऱ्यांपाशी गेल्यानंतर आपला प्रश्न मार्गी लागतील. आणि याच अनुषंगाने गेल्या वर्षभरात या रणसिंगवाडीचा रस्ता अडथळा केस क्रमांकाच्या बाबत मग जिल्हाधि जिल्हाधिकारी महोदयांकडे आम्ही एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल पाच वेळा गेलो. प्रत्यक्ष जिल्हाधिकारी महोदयांनी आमच्या समोर वडूज तहसीलदार बाई माने तिला फोनवर सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता कायद्यात कसं बसतं इथे, योग्य कसं आहे ते, याही पलीकडं कायद्याची चाकरी सोडून एखाद्या कुटुंबाचा दारकुंड होणार नाही, त्यांना तात्काळ रस्ता कसा द्यायचा, या सगळ्या गोष्टी फोनवर सांगितल्या. आता निवासी जिल्हाधिकारी आर डी सी नागेश पाटील साहेबांनी चार ते पाच वेळा फोन करून सांगितलं. दादासाहेब, वाईट या गोष्टीचं वाटतं की आपण असं गृहीत धरून चालू की एखादा कर्मचारी प्रशासकीय कार्यालयात बेवडा असतो, त्याला पेल्याशिवाय काय सुचत नाही, पण जो बेवडा अधिकारी असतो तो सुद्धा आपल्या वरिष्ठांचा आदेश मानतो.
अगोदरचे प्रांत
म्हणजे पिलेल्या पिणाऱ्या कर्मचाऱ्याला सुद्धा भान असतं की आपले वरिष्ठ आपल्याला आदेश देतात, ते फॉलो केले पाहिजे, ते मान्य केलं पाहिजे किंवा त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. पण ही बिंडोक डोक्याची बाई ही जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश मानायला तयार नाही, अपर निवासी जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश मानायला तयार नाही, प्रांताधिकाऱ्यांचा आदेश मानायला तयार नाही. त्याच्या अगोदरचे तहसीलदार जे होते किरण जामदार साहेब, त्यांच्यासोबत त्यांच्याबाबत तर तिनं जाहीरपणे सांगितलं की त्या तहसीलदाराने चुकीचा आदेश दिला, त्याला चपलीनं मारला पाहिजे.
किरण जमदार.
म्हणजे तहसीलदाराचा आदेश याला मान्य नाही, प्रांताधिकाऱ्यांचा आदेश याला मान्य नाही, निवासी जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश मान्य नाही, प्रत्यक्ष जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश मान्य नाही. म्हणजे ही नेमकी कुणाच्या जीवावर उड्या आणि माजमस्ती करते हा संशोधनाचा मुद्दा ठरतोय. कारण एकमेव वडूज तहसील कार्यालय असं आहे विशाल भाऊ की पाच महिन्यामध्ये सदर कार्यालयामध्ये एल एसीबीच्या म्हणजे लाचलुच लुचपत विभागाच्या अँटी करप्शन ब्युरोच्या तीन धाडी पडल्यात, त्यातल्या दोन धाडी सक्सेस झालेल्या आहेत आणि एका धाडीमध्ये प्रत्यक्ष ही बिंडोक जिल्हा तहसीलदार बाई माने हिचा सक्रिय सहभाग असल्याचा अहवाल एसीबीनं वरिष्ठांना पाठवला आणि वरिष्ठांकडून जिल्हाधिकाऱ्यांना आदेश झाले या की तिच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेला काम करत असतो त्यावेळेला विश्वसनीय सूत्राच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचतात. ज्या लोकांना माहिती असते की आपल्याला कुठंच न्याय भेटणार नाही अशीच लोकं आमच्याकडे येतात, त्यांना माहिती की यांच्याकडे गेल्यानंतर न्याय भेटतो. त्यामुळे त्या बाई मानेवरती तात्काळ कारवाई करण्याच्या आधी जिल्हाधिकाऱ्यांना आलेले आहेत अशी विश्वसनीय माहिती आहे. मात्र अद्यापही तिच्यावरती कुठल्याही स्वरूपाची कारवाई झालेली नाही.
जिल्हाधिकाऱ्यांनी का कारवाई केली नाही म्हणून आम्ही आता जिल्हाधिकारी महोदयांना, त्यांना बैठकीतून वेळ नव्हता तरी सुद्धा वेळात वेळ काढून पोर्शमध्ये भेटून त्यांना निवेदन दिले आणि त्यांना सांगितलेले की त्या बाईवरती तात्काळ कारवाई करा, कारण लोकसेवकाला स्वतःच्या हक्क आणि कर्तव्याची जाणीव राहिली नसली की मग मात्र सर्वसामान्य लोकांची अडवणूक, पिळवणूक आणि छळवणूक होती. एका तर तक्रारदाराने सांगितलं वाळू प्रकरणामध्ये याच्या गाड्या जप्त केल्या ना, गाड्या जप्त केल्यानंतर त्यांना सांगितलं की या प्रकरणामध्ये माझा काही रोल नाही, त्यामुळे मला उगाच ना हक त्रास देऊ नका, काय असेल तुमचं देणं घेणं ते भागवतो. त्यानं सांगितलं तू किती देऊ शकतोस, तो म्हटला मी तुम्हाला दहा एक हजार रुपयाचं सहकार्य करू शकतो. या बाईनं दादासाहेब बेअक्कल बाईने शब्द वापरला, दहा हजारामध्ये बाई तरी भेटती का? म्हणजे बाईचा रेट काय असेल ही ठरवणारी ही बाई, आणि असल्या नालायक बाईमुळं वडूज जिल्हाधिकारी तहसील कार्यालयासह Satara जिल्ह्यातील महसूल अधिकाऱ्यांना चाप बसलाय, बदनाम झालंय. पाच महिन्यामध्ये तीन वेळा धाडी एसीबीच्या पडतात, त्याच्यामध्ये दोन धाडी सक्सेस होतात, तिसऱ्या धाडीमध्ये ही बिंडोक जी तहसीलदार हिचा सक्रिय सहभाग आहे. त्यामुळे असल्या नालायक अधिकाऱ्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि सर्वसामान्यांची होणारी अडवणूक, पिळवणूक आणि छळवणूक ही थांबली पाहिजे. हे निवेदन आम्ही आता जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे. त्या बाईवरती तात्काळ कारवाई न झाल्यास गुरुवार दिनांक एकोणीस पासून जे पीडित कुटुंब इथं गुराढोरांसह असणार आहे त्यांच्या आंदोलनामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सक्रिय सहभाग नोंदवल आणि सक्रिय सहभाग नोंदवून त्या आंदोलनाची तीव्रता वाढवल. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुकवता कामा नाही. जिल्हाधिकारी महोदय आणि जिल्हा प्रशासन चांगल्या पद्धतीने कामकाज करत असताना हे असले नालायक आणि बिंडोक डोक्याच्या जे काय तहसीलदार आहेत यांच्यामुळे अख्ख्या प्रशासनाला वेठीस धरलं जाते किंवा यांच्यावर सर्वसामान्यांचा विश्वास ओढला जातोय.
बदनामी बदनामी बदनामी
असाच माझा आणि मस्ती आलेला Satara तहसीलदार कार्यालयात तहसीलदार काय नाव विशाल राजेश जाधव नावाचा तहसीलदार असाच माझाच आणि मस्तीत राहिला वर रस्त्या प्रकरण संदर्भात तालुका अध्यक्ष, बरोबर ना?
राजेश जाधव.
त्या तहसीलदारला आम्ही आमच्या स्टाईलने त्याची जागा दाखवायचं काम केलेलं आहे. या बाईला वाटत असेल की बाई नावाचं भांडवल माझ्याकडे आहे, तर आम्ही सुद्धा सावित्रीमाईंचेच वारसदार आहोत. तुझं बाई पण तुझ्यापाशी ठेवून तुला तुझ्या हक्काने कर्तव्याची जोपर्यंत जाणीव होत नाही, तात्काळ तिला बडतर्फ केली जात नाही, तिची जोपर्यंत खात्याने चौकशी होत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा लढा कायमस्वरूपी चालू ठेवल. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
जय संविधान.